नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल शार्वी डीकेमध्ये. परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत. सर्वात आधी सांगा, तुम्ही कसे आहात? मजेत ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. ब्लॉग बनवण्याचे कारण म्हणजे आमच्या लाडक्या शार्वी बाळाचा तिसरा वाढदिवस सहा डिसेंबर रोजी आम्ही कुटुंबासोबत साध्या पद्धतीने साजरा केला. शार्वीचे औक्षण करतायत अत्थू आणि दिदू. केकची चॉईस ही आमच्या दिदूने केली आहे. केकचा फ्लेवर कोणता आहे आणि तुम्हाला केक कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. औक्षण करून झाले की कॅमेरामॅनला बोललो, बड्डे गर्लसोबत सगळ्यांचे एकदा फोटो सेशन होऊन जाऊ देत. व्लॉग टाकायला थोडा उशीरच झाला, काही कामानिमित्त व्लॉग टाकायचा राहिला होता. बड्डे गर्ल एरवी एवढी कडकड करणारी मुलगी आज पूर्ण वाढदिवस साजरा होईपर्यंत एका जागेवर शांत बसून होती, हे आश्चर्यच म्हणावं लागेल. हे माझे छोटेसे कुटुंब, दोन मुली, बायको आणि मी. फोटो काढण्यासाठी लगेच पोज द्यायला सुरुवात झाली. सर्वजण एक एक जण करून येत होते, फोटो काढत होते. बड्डे गर्ल एकाच जागी उभा होती, फक्त साईडचे मेंबर चेंज होत होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे, केक कटिंगचा.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं. काढेल paper paper. Happy birthday to you, happy birthday to you. मामी जरा आत या ना, फ्रेम मध्ये या ना.
Happy birthday, happy birthday, happy birthday, princess.
Happy birthday, princess. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, princess.
केक कटिंग झालेले आहे, तरी सर्वांनी भरवून पण झालेला आहे. तरी कॅमेरामॅन बोलला सर्वांचा एक फॅमिली फोटो घेऊ. शार्वी आणि दिदू काय काय गिफ्ट भेटले ते पाहण्यासाठी एक एक गिफ्ट ओपन करत आहेत. खुश आहेत गिफ्ट पाहून. चला तर मग अशा प्रकारे शार्वी बाळाचा वाढदिवस मस्त कौटुंबिक पद्धतीने खूप छान साजरा झाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.